नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 7500च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 7500च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, याबद्दल सविस्तर आढावा घ्यावा लागेल. त्यानंतर भविष्य बघावं लागेल की भविष्यात कापसाचा बाजारभाव किती वाढणार आणि त्यानंतर 7500च्या भावावर कापूस विकायचा अथवा नाही याबद्दल आपल्याला या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे.
सध्या बघितलं आंतरराष्ट्रीय बाजाराचं तर बघा, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये झाले काय की ब्राझील आणि ऑस्ट्रेलियामध्ये कापसाचं उत्पादन वाढण्याच्या शक्यतेमुळे कापसाचा भाव थोडा दबावात आलाय. आता हा दबाव आल्यामुळं जागतिक कापूस बाजारभाव दबावात येत आहे आणि जागतिक कापूस बाजारभाव या ठिकाणी कमी झाला याचा अर्थ भारताची सुद्धा निर्यात कमी होण्याची शक्यता आहे आणि यामुळे कुठेतरी आपल्याला एप्रिल महिन्यात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची जी शक्यता होती ती सध्या तरी आपल्याला येत्या 15 ते 20 दिवसात कमी होताना दिसत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर सध्या बाजारभाव पातळी 7200 ते 7700च्या दरम्यान आहे. आता तुम्हाला एक सल्ला देतो की भविष्यात कापसाचा बाजारभाव प्रचंड वाढेल याची शक्यता नाही आहे. हा 8000 पार जाऊ शकतो त्याबद्दल दुमत नाही आहे, पण तो भाव जाण्यासाठी निवडणुका संपण्याची सुद्धा वाट बघावी लागू शकते. मग अशा परिस्थितीत सध्या 7500चा भाव मिळतोय, 7600चा, कुठं 7700चा भाव मिळतो. 7500च्या वर जर भाव मिळत असेल तर इथं 50% कापूस विक्री करायला काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आपल्या आर्थिक गरजेनुसार 200-300च्या तेजीचे टप्पे ठरवून घेतले आणि टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री केली तर आपल्या या ठिकाणी होणार 100% फायदा. पण 7500 किंवा त्याच्यावर कापूस मिळाला तर तिथं विक्री 100% करा मित्रांनो, कारण खूप प्रचंड तेजी कापसाच्या भावात येईल याची शक्यता इथं दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.